गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गोपाळ काला गोड झाला, गोपाळाने गोड केला असा जयघोष करत महाद्वार काल्याचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यानंतर खऱ्या अर्थाने आषाढी वारी पूर्ण झाली असे मानले जाते. येथील हरिदास घराण्यात महाद्वार काला करण्याची परंपरा आहे. मागील अकरा पिढ्यापासून हा सोहळा साजरा केला जातो. या घराण्यातील संत पांडुरंग महाराज हरिदास यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन प्रत्यक्ष श्री विठ्ठलाने आपल्या खडावा प्रसाद रूपाने दिल्या अशी आख्यायिका आहे. तेव्हापासून चारशे वर्षानंतर ही महाद्वार कालेची परंपरा कायम आहे. संत नामदेव महाराजांच्या वंशजांना यामध्ये मान असतो. नामदेव महाराजांची दिंडी आल्यावरच काल्याचा उत्सव सुरू होतो. दरम्यान परंपरेप्रमाणे हरिदास यांच्या काल्याच्या वाड्यात मदन महाराज हरिदास यांच्या मस्तकावर श्री विठ्ठलाच्या पादुका शंभर फूट लांब पागोट्यात बांधण्यात आल्या. यानंतर श्री विठ्ठल मंदिरातील सभामंडप येथे हा सोहळा दाखल झाला. इथे महाराजांना मा खांद्यावर घेऊन पाच प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर अनिल महाराज हरिदास यांच्या हस्ते दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद वाटण्यात आला. यानंतर हा सोहळा महाद्वार घाटावरून चंद्रभागेच्या वाळवंटात दाखल झाला. तेथे जलाभिषेक करून कुंभार घाटावरून खाजगीवाले धर्मशाळेत दहीहंडी फोडल्यानंतर आराध्य गल्ली तसेच हरिदास वेस मार्गे काल्याच्या वाड्यात दाखल झाला. त्यावेळी रस्त्यावरून हजारो भाविकांनी पादुकांचे दर्शन घेतले. वारकऱ्यांसह स्थानिक दुकानदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात कुंकू, बुक्का, गुलाल, लाह्या उधळण्यात येत होत्या. काल्याच्या वाड्यात सोहळा दाखल झाल्यानंतर दहा पोटी दहा पोती लाह्यांचा काला करून भाविकांना वाटण्यात आला. या सोहळ्यानंतर खऱ्या अर्थाने आषाढी वारीची सांगता झाल्याचे मानले जाते.